या या ताई, या ताई या.
एकीकडे भाजप हा दुसऱ्यांचा पक्ष फोडून लोकशाहीची हत्या करत आहे असा आरोप विरोधक करत आहे, तर भाजपला कंटाळून अनेक मोठमोठे नेते भाजपला राम राम करत आहेत. असेच एक भाजपचे भिवंडी विधानसभा निवडणूक प्रमुख दशरथ पाटील यांनी आज हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. यावेळी मातोश्रीवर हजारो कार्यकर्त्यांचा जमाव जमला होता. यावेळी भास्कर जाधव हे देखील उपस्थित होते. दशरथ पाटील यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरेंना शब्द दिला की कल्याण उल्हासनगर येथे आपला आणि आपलाच महापौर असेल. दशरथ पाटील हे हजारो गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर दाखल झाले होते. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश केला. यावेळी भाजपच्या हजारो कार्यकर्त्यांनी देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ठाकरेंची ताकद ही उल्हासनगरमध्ये नक्की वाढणार. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
या या ताई, या ताई या.